नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी इतिहास पाठ क्रमांक पाच स्वराज्य स्थापना या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. चला तर प्रश्न पहिला, गटात न बसणारा शब्द शोधा. पुणे, सुपे, चाकण, बंगळुरू. उत्तर आहे बंगळुरू. फलटणचे जाधव, जावळीचे मोरे, मुधोळचे घोरपडे, सावंतवाडीचे सावंत. तर गटात न बसणारा शब्द आहे फलटणचे जाधव. तोरणा, मुरुंबदेव, सिंहगड, सिंधुदुर्ग. उत्तर सिंधुदुर्ग. चला लिहिते होऊया. शिवाजी महाराजांवर वीरमाता जिजाबाई यांनी केलेले विविध संस्कार लिहा. उत्तर, वीरमाता जिजाबाई यांनी शिवाजी महाराजांवर पुढील विविध संस्कार केले. एक, शील म्हणजेच शुद्ध चरित्र्य, सत्यप्रियता, वाकचातुर्य, दक्षता, धैर्य, निर्भयता, शस्त्रप्रयोग, विजयाकांक्षा, स्वराज्याचे स्वप्न. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली. उत्तर, पुणे जिल्ह्याचा पश्चिम व नैऋत्य दिशांचा प्रदेश प्रदेश मावळ भागात येत असे. हा प्रदेश डोंगराळ आणि दऱ्याखोऱ्यांचा असल्यामुळे दुर्गम होता. या भौगोलिक परिस्थितीचा फायदा घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली. शिवाजी महाराजांचे सवंगडी व सहकारी यांची यादी करा. उत्तर, एक येसाजी कंक, दोन बाजी पासलकर, तीन बापूजी मुदगल, नरेकर देशपांडे, कावजी कोंढाळकर, जीवा महाला, तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे, बाजीप्रभू देशपांडे, दादाजी नरसप्रभू देशपांडे. प्रश्न क्रमांक चार, शोधा आणि लिहा. शहाजी राजांना स्वराज्य संकल्पक असे का म्हणतात? उत्तर, शहाजीराजे स्वतः श्रेष्ठ राजनीतिज्ञ आणि पराक्रमी होते. दक्षिणेकडील मोठा प्रदेश जिंकल्यामुळे त्यांचा मोठा दरारा होता. परकीय लोकांच्या सत्ता उलथून स्वराज्य स्थापन करावे ही त्यांची तीव्र इच्छा होती. त्यासाठी शिवरायांना राजा बनवण्यासाठी त्यांनी उत्तम शिक्षण देण्याची व्यवस्था केली होती. म्हणूनच शहाजी राजांना स्वराज्य संकल्पक असे म्हणतात.
शिवरायांनी आरमार उभारणीकडे लक्ष का दिले? उत्तर, शिवरायांनी कल्याण व भिवंडी ही ठिकाणे जिंकली. या पश्चिम किनारपट्टीवर सिद्दी, पोर्तुगीज व इंग्रज या परकीय सत्तांची ठाणे होती. या सत्तांची या सत्तांशी संघर्ष करायचा असेल तर आपले प्रबळ आरमार उभारले पाहिजे याची शिवरायांना जाणीव झाली, म्हणून त्यांनी आरमार उभारणीकडे लक्ष दिले. तीन. शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह का केला? उत्तर, शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने पाठवलेल्या सिद्दी जौहरने पन्हाळगडाला वेढा घातला होता. त्याचवेळी मुघल सम्राट औरंगजेब याने त्यांच्यावर चाल करण्यासाठी शाहिस्तेखानाला पाठवले. वेढ्यातून सुटका करून महाराज विशाळगडावर पोहोचले. त्यावेळी शाहिस्तेखानाने पुणे प्रांतावर स्वारी केली. एकाच वेळी आदिलशाही आणि प्रबळ मुघलशाही या दोन सत्तांशी लढा देणे योग्य होणार नाही हे लक्षात घेऊन शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह केला. शिवाजी महाराज पन्हाळगडावरून कसे निसटले? उत्तर, सिद्दीच्या वेढ्यातून बाहेर पडणे अशक्य झाल्यावर शिवाजी महाराजांनी सिद्दीशी समेटाची बोलणी सुरू केली. त्यामुळे वेढा शिथिल झाला. याचा फायदा महाराजांनी घेतला. त्यांच्यासारखा दिसणारा शिवा काशीद हा तरुण महाराजांची वेशभूषा करून पालखीत बसला. पालखी राजदिंडी दरवाजातून मुख्य रस्त्याने बाहेर पडली. दरम्यान शिवाजीराजे सहकाऱ्यांबरोबर अवघड वाटेने गडाबाहेर पडले व वेढ्यातून निसटून विशाळगडाकडे गेले. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.